Chandrapur महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी राजकीय गणितं जुळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. वंचित बहुजन आघाडी, शिवसेना आणि दोन अपक्ष नगरसेवकांनी एकत्र येत मुख्यमंत्री महोदयांना भेटण्याबाबत चर्चा केल्याची माहिती समोर आली आहे. हा निर्णय स्थानिक पातळीवर शक्य नसल्याचं स्पष्ट करत थेट मुख्यमंत्री महोदयांसमोर मागणी मांडण्याचा सल्ला देण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकरणावर भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी काय भूमिका मांडली आहे ते पाहूया.
वंचित बहुजन आघाडी आणि दोन अपक्ष मुख्यमंत्र्यांना भेटणार आहेत. काही त्याच्याबाबत चर्चा तुमच्यासोबत झालेली आहे?
नाही, माझ्यासोबत चर्चा झाली, पण त्यांचा आग्रह असा होता की 2.5 वर्षाचं महापौरपद द्यावं. तर मी सांगितलं ते आमच्या स्तरावर हा निर्णय होणं कठीण आहे. तुम्ही जेव्हा मुख्यमंत्र्यांना भेटाल तेव्हा एकदा तुमची मागणी ठेवा. आमच्या स्तरावर जे देणं शक्य आहे त्याबद्दलची चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली. खरं तर एक 500 रुपयाचा स्टॅम्प पेपरही तयार करण्यात आला, पण नंतर मला वाटतं की कोणीतरी त्यांना म्हणाले की महापौरपद आम्ही देऊ शकतो आणि मग त्यातून जरा काही प्रश्न निर्माण झाले.
मग तुम्ही उद्धव ठाकरेंच्या सेने चर्चा करत होते मागच्या कार्यकाळामध्ये, तुमचा गोड बातमी हा शब्द फार प्रचलित झाला होता महाराष्ट्रात. चंद्रपुरात अशी गोड बातमी आहे महापौरपदाच्या?
नाही, असं आहे, ती गोड बातमी झाल्यावर गोड बातमी झाली नाही. आता चंद्रपूरच्या काँग्रेस नेत्यांनी गोड बातमी म्हटलं तर त्यांचंही काम आता बिघडेल असं वाटतंय.
Thank you.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।